श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयोध्याय अध्याय तिसरा. श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयोध्याय. अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामीचरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती, पद पावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर, स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामीमूर्ती लोका चमत्कार दाविती, काही वर्षे करोनी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहोळमाजी वास्तव्य करिता आप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार, म्हणून केला नाही विस्तार, वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उदधिसम. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामींसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती, स्वामींसी जाणोनी ईश्वरमूर्ती, चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले, यतिराज गृहासी आले, जैसी कामधेनू आपण बळे, दरिद्रियाच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी, म्हणून घडल्या या गोष्टी, झाली स्वामीराज भेटी, परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन, जे स्वामींचे वास्तव्यस्थान, सुरवराजे दुर्लभ चरण, तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती, तडी ताबडी मार्गी श्रमती, निराहार कितीक राहती, मौन धरिती किती एक. एक चरणी उभे राहून सदा विलोकिती गगन, एक गिरिगवरी बैसोन तपश्चर्या करिताती. एक पंचाग्निसाधन करीती, एक पवनाते भक्षिती, कितेक संन्यासी होती, संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करीती होमहवन, एक षटकर्मे आचरिती. एक लोका उपदेशिती, एक भजनामाजी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवालये. परिजयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचून केली असी नाना साधन, भावाविण सर्व व्यर्थ. योगयागादिक काही चोळप्पाने केले नाही, परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती, स्वामी तेथे भोजन करीती, तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेवी राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी, परमज्ञानी असतीजे. अक्कलकोटची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परी तयांचे भाग्य निश्चिती, स्वामीचरणी उदेले.
तैपासून जगात त्या नगराचे नाव गाजत अप्रसिद्ध ते प्रख्यात कित्येक जाहले. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती, गावात बात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती, म्हणून या स्वामीराज यती बहुधा न जाती फिरावया. लोकांमाजी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी, दर्शना जाती नरनारी, असती केवळ अवतारी, लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलले काय वाणी, गावात यती येवोनी फार दिवस जाहले. परी आम्ही श्रुत पाही आजवरी जाहले नाही, आता जावोनी लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येवोनी आताच देती दर्शना. रावमुखातून वाणी निघाली, तोची यतिमूर्ती पुढे ठेली, सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरून राव घाली लोटांगण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्दीत. दृढ घातली मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रूंनी, मग त्या हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली तई. सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली, षोडशोपचारे पूजिली, स्वामीमूर्ती नृप्राये. निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण, तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. इति श्रीस्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोड हा श्रीस्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयोध्याय समाप्त. या अध्यायाच्या वाचनाने किंवा ऐकण्याने उपासकास तीर्थयात्रा केल्याचे पुण्य पदरी पडते. तसेच श्री गुरुदत्तांचे व श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास जाण्याची इच्छा मनात निर्माण होते व ती पूर्ण सुद्धा होते. जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय.